या विश्वाला देत सबंध विश्वामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारं हे संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या दिंद्रुडची ही सगळी मंडळी, हे यादव महात्मा असतील किंवा हे सगळे बांधव भगिनी, आम्ही मला वाटतं वीस बावीस वर्षापासून ना पंचवीस वर्षापासून ज्या दिवशीपासून या ठिकाणी या मंडळाचं काम सुरू झालं तेव्हापासून काम बघतोय. अतिशय तन्मयतेनं, अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय निष्ठेनं आणि कसल्याही प्रकारचा मनामध्ये कोणताही विचार न ठेवता, त्यांनी मग सांगताना सांगितलं की आम्हाला कोणत्याही गोष्टीची काही देणं नाही, फक्त आम्ही सेवा हा आमचा प्रमुख उद्देश आहे आणि माणसामध्ये ईश्वराचं रूप पाहून आम्ही काम करतो. त्या पद्धतीनं सुरू असलेलं काम हे निश्चित कौतुकास्पद आहे, गौरवास्पद आहे. आणि यादवजी महाराज जेव्हा जेव्हा आवाज देतात त्यावेळेस आम्ही असेल, आमचा पत्रकार संघ असेल किंवा व्यक्तिगत आम्ही स्वतः असू, वारंवार त्यांच्या हाकेला ओ देऊन आमच्या परीनं जे जे म्हणून करता येईल ते ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आजच्या कार्यक्रमालाही या ठिकाणी आदरणीय डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी साहेब उपस्थित राहणार होते, परंतु रात्री काल ते रत्नागिरीला होते आणि रत्नागिरीहून मुंबईला येऊन ट्रेन पकडणं शक्य झालं नाही, त्यामुळे येत आलं नाही. त्यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांची आणि मंडळाची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षी जी झाडं लावली त्यांचे आम्ही साक्षीदार आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, खरं तर हे काम आपल्या सगळ्याच आहे, मंडळाचं नाही. आम्ही रस्त्यानं जाताना पाहतो की शेळ्यांनी जर त्या पोलीस स्टेशनच्या बाजूची झाडं पाडली तर आपल्या गावातले माणसं बघतात आणि काही जण तर यादवजींना फोन करून सांगतात ते झाड पडले बरं का, परंतु कोणी गाडी उभा करून ते झाड बांधण्याचा प्रयत्न करत नाही. ज्यावेळेस आता आपल्याला त्याची सावली होईल त्यावेळेस सगळेजण हक्काने त्या सावलीला आपल्या गाड्या उभा करतील, गाड्या पार्क करतील. परंतु आज ही झाडं आपलं पण कर्तव्य असं कोणाला वाटत नाही, दुर्दैव आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना इथं उपस्थित असलेल्याला विनंती आहे की आपण सगळे जागरूक नागरिक बनून हे सगळं जे चाललंय हे आपल्या सगळ्यासाठी चाललंय. कारण कोरोनामध्ये आपल्या सगळ्यांना पाहिलं की आपल्याला ऑक्सिजन विकत मिळाला नाही, डॉक्टर साहेब पैसे देऊन मिळाला नाही आपल्या डॉ त्यावेळेस सिलेंडर पैसे देऊन आपल्याला मिळाला नाही. या ठिकाणी आपल्याला मोफत ऑक्सिजन देणारी ही जी झाडं आहेत ही झाडं लागवड करण्याचं काम निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे, आपल्या सर्वांचं ते काम आहे. आणि म्हणून मी गेल्या तीन चार दिवसापासून पण पाहतोय, मी स्वतः या ठिकाणी उपस्थित होतो की आमच्या भगिनींना अक्षरशः हातात खुरपं घेऊन विचू काढायची तमन्ना बाळगता इतकं सुंदर साफ केलं. डॉक्टर साहेब तुमचं तर मला वाटतं हे तुम्हाला टेंडर काढावं लागलं असतं, कुणीतरी घेतलं असतं आणि वाकडं तिकडं काम करून हे केलं असतं, परंतु अतिशय तन्मयतेनं ही सेवा या महामंडळाच्या म मंडळाच्या बंधूंनी आणि भगिनींनी केली आहे. त्याबद्दल त्यांचं मी परत एकदा आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं आभार मानतो. त्यांचं करावं तेवढं खरं तर कौतुक कमीच आहे, कारण जे कार काम त्यांनी केलं ते खरं तर त्यांच्या तोंडावर सांगू नये, परंतु पाठीमागं सुद्धा ज्या ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो, आमच्या पत्रकार संघाच्या मीटिंगमध्ये आमची चर्चा होते, तर निरंकारी मंडळाचं काम हे निश्चित उठून दिसणारं काम आहे. वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचं काम चालू असलेलं काम कौतुकास्पद आहे. या ठिकाणी निरंकारी मंडळानं मला भाषण करायच्या ऐवजी ह्याची संधी दिली आभार मानण्याची, तर डॉक्टर साहेब मंडळाच्या विनंतीला मान देऊन आणि मी आपल्याला फोन केला, मीही आपल्याला विनंती केली, माझ्याही विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी वेळ दिलात. त्याचबरोबर या ठिकाणी हे वृक्षारोपण करण्यासाठी आपण अधिकृत परवानगी दिली, कारण हे तुमच्या अखत्यारीत येतं, ती परवानगी दिली त्याबद्दल मी पहिल्यांदा आणि कार्यक्रमालाही आपण उपस्थित राहिलो त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी या गावचे सरपंच अजय कुमार असतील, सगळ्यांची नावं घेणं शक्य आहे, परंतु सगळ्यांची माफी मागून आमचे युवा नेते नारायणराव चा चांदबोरले यांचीही माफी मागून, सर्वांची माफी मागून आपण सर्व या गावातील पदाधिकारी, मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित राहिलात. त्याचबरोबर ही झाडं आणि त्याचं संगोपन करण्यासाठी ज्यांनी ठिबक सिंचनची व्यवस्था केली त्यांचे संजय शिंदेचे मी या ठिकाणी आभार मानतो. परत मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण समाजातील सगळी क्रीम मंडळी आहात, आपल्याला जे जे म्हणून काही सहकार्य करता येईल, कारण निरंकारी मंडळ मंडळ मागत नाही म्हणून आपण देऊ नये हा त्याचा अर्थ होत नाही. ज्यांना ज्यांना जे शक्य आहे ते ते आपण दिलं पाहिजे, कारण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे, असं ना, बरोबर ना महाराज? तर ते त्या उक्तीप्रमाणे आपण सगळ्यांनी करावं अशीही मी जात जात आपल्या सगळ्यांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्या मान्यवर मंडळीसह आमचे पत्रकार बंधू उपस्थित राहिले, खास करून आमचे बालासाहेब फपाळही धावत पळत माजलगावून या ठिकाणी ठिकाणी आले, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आपण खरं तर मी तुमच्या वतीने आभार मानत असल्यामुळे तुमचे आभार मानायला नाही पाहिजे, परंतु खरे या ठिकाणी आभाराचे मानकरी तुम्ही सर्व सेवा दल आहात, म्हणून सर्व सेवा दलाचं मी परत एकदा हृदयापासून आभार मानतो आणि तुमचं कौतुक करतो. या ठिकाणी लांबच चाललेलं माझं आलेल्या माणसाच्या प्रत्येकाच्या हाताने एक एक झाड लावायचे, ते झाड ह्याच्यासाठी लावायचे की त्या माणसानं पण आलंच बघायचं की माझं झाड कसं आहे, आणि जर समजा दुर्दैवाने एका झाड गेलं तर ते आपलं झाड आपण आणून विकत आणून लावायचं, बरोबर? हा. आणि मग ज्यावेळेस आपण दवाखान्यात देऊ त्यावेळेस आपल्याला सांगता येईल हे झाड बाबा माझे, मी लावलेलं, माझ्या हाताने लावलेलं आहे. कारण खाल्ल्या शाळेत गेल्याच्या नंतर आपण अभिमानाने सांगतो. मला वाटतं हे वडाचं झाड आहे, वडाचं झाड या ठिकाणी शाळा असताना लावलं होतं, किमान मला शंभर दोनशे तरी जुने माणसं भेटले, प्रत्येक जण मी आम्ही लावलं ते. तसं अभिमानानं आपल्याला पुढच्या पिढीला सांगता यावं की या ठिकाणी जे वृक्षारोपण झाले त्याचं हे झाड मी लावलेलं आहे, आणि ते अभिमान आपल्याला बाळगता यासाठी प्रत्येकानं झाड या ठिकाणी लावायचं आहे. आणि जेव्हा केव्हा आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस या ठिकाणच्या सार्वजनिक प्रॉपर्ट्या ह्या सगळ्या आपल्या आहेत, ती आपलेपणाची भावना ठेवा. कारण कसं आहे, लोकांना असं वाटतं की सार्वजनिक प्रॉपर्टी म्हणजे हे नुकसान करण्यासाठीच असते काय की आपल्याला काय करायचं आहे, कुणीतरी ग्रामपंचायत बघल, सोसायटी बघल, कोणतरी बघल, हे असं काही नसतंय. आपण गावाचे सुज्ञ नागरिक म्हणून या ठिकाणच्या सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं ही सगळी आपल्या सरकारची नैतिक जबाबदारी असते. म्हणून ती नैतिकता जागी ठेवून आपण या सगळ्याप्रती बांधील असलं पाहिजे, असंही मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन निरंकारी.